आणि थंडीच्या दिवसामध्ये सापडणारा साप आहे. तर थोडंसं टफच आहे. संदीप खिरे आत्ताच काय वेळापूर्वी सर्व मित्रांनी ना एका मागे एक नुसते फोन फोन चालू होते. गाडीमध्ये साप निघलेला आहे, सावलीमध्ये आलेलो आहे. मोहसिनबाईच्या दुकानाच्या समोरच फिटरने त्यांनी पण फिटरने पण फोन केला. बरेच सगळ्याच मित्र कंपनी फोन केले इथले रोडवरल्यांनी. तर तुम्ही बघू शकता साप तिथं विषारी वर्गातला Activa गाडीमध्ये येऊन जवळ जवळ. तर तुम्ही बघू शकता जवळच गाडीमध्ये Activa गाडी आहे आणि विषारी वर्गातला एकदम थंडीच्या दिवसामध्ये आता सकाळ 5 वाजेपासून पाऊस चालू आहे आमच्या परिसरामध्ये. तर बघू शकतात विषारी वर्गातला मन्यार जातीतला साप कसा Activa गाडीमध्ये येऊन बसलेला आहे. तर या सर्व जणांनी फोन केले एका मागे एक एक. हे पीटर, हे मक्कूनी पहिला फोन केला. काढू थांब. धर, हे बाकीचे आहेत. मुझे घ्या, मुझे मुझे. त्याला आपण एकदा काढू बाहेर.
मजा पकड रे.
हा, एकदा रेस्क्यू करू.
धरे धरे.
पेटी नाही उघड देणार.
ए धरे तो आपडे.
ए,
विशाल घे.
तुला म्हणलं होतं ना विशाल, हे आण म्हणलं बॅटरी.
तर गाडी पाऊस झालेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये साप जास्त आणि थंडीच्या दिवसामध्ये सापडणारा साप आहे.
हा,
तर थोडंसं टफच आहे.
काय बरं
विशाल घे रे ते.
तर मित्रांनो, आपण मन्यार जातीच्या सापाला बाहेर काढलेलं आहे.
किती जजमेंट राहतो का?
तर
काय बरं
तरी जाईल तिथे घे.
आपण गाडी कोणाचं काम नाही ते, मग कोणाचं काम नाही.
बरणीमध्ये आपण त्याला लगेच पॅक करू. बरणी तो अरे तू हात घाल.
या झोपड्याला कोणी पाठवलं पुढे?
बाहेर पाठव घरी.
येते काय ते?
असं कसं
बरणी धरा रे. झाकण जवळ ते खाली घे. हो, खाली ठेवू ना.
अरे खूप खाली घ्या.
तर अरे आडवा राहू दे ना मोबाईल.
हा का?
तर मित्रांनो, आपण व्यवस्थितरित्याने विषारी वर्गातल्या मन्यार जातीच्या सापाला रेस्क्यू केलेला आहे. गाडी कोणाची आहे?
आपली.
विशाल आहे रे. विशाल विशाल
हे काय याची याची हे बा.
विशाल आहे रे.
विशाल आपला
हा.
तो व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ
मित्र विशाल.
धर धर.
काढणारच
येईल सांगा मोबाईल मध्ये, मोबाईल मध्ये येईन का तो?
येईन आता भाऊ. याच्या गाडीमध्ये होता साप.
विशाल भाऊ.
विशाल भाऊ थोडक्यात मोठा अनर्थ काढलेला आहे.
वरती हात कर.
हा खरंय.
मोठा अनर्थ, कारण की हा साप जर चावला ना तर लक्ष देत नाही. एक वेळेस नाग गोनस साप चावलेले कळतात, पण
तरी गाडी चालवत आणली बरं का साप असताना.
तरी हा विचार चालू केलं का?
हा चालेल.
तर नाही, मोठा आहे साईज, साईज चांगली आहे. तरी भाऊनी त्याला घरून गाडी चालवून आणली. राहील तू पुढे आहे तिकडे ना.
हे विकाच्या घरापाशी राहिलाय.
भुसानगर.
तर म्हणजे थोडक्यात त्यांना लय मोठा अनर्थ टळलाय. जर का साप जर त्या शिटा खालून जर बाईट झाला असता, यांना लक्षात नसता आला गाडीमध्ये, तर एक मोठी दुर्घटना घडली असती. कारण की मनावर साप चावल्यानंतर जास्तीत जास्त लक्षणं लवकर कळत नाही आणि माणूस म्हणजे एकदम हाय लेवलला जातो निघून. त्या याच्यात न्यूरोटॉक्सिन व्हेनम असतं, डायरेक्ट ब्रेन वार होतो याचा. म्हणजे आज थोडक्यात लय मोठा अनर्थ टळून गेलेला आहे.
याच्यात बघा ते. बघा ना एक मिनिट.
तर मित्रांनो, आता आपल्या परिसरामध्ये आज पाऊस झालेला आहे, तर पण गाडी कुठं लावताना किंवा आपण गाडी चालू करतोय, स्टार्ट करतोय, तर गाडी पहिल्यांदा चेक करा. म्हणजे 1 मिनिटासाठी ना आपण प्रत्येक ठिकाणी गेला ना तर सांगत राहतो का 2 मिनिटं गाडी चालू करा, सेल चालू करा गाडीचा, गाडी थोडीशी व्हायब्रेट होऊ द्या. म्हणजे जे करून एखादा साप आता गार पाऊस झाल्यामुळं गार वातावरण झालेलं आहे, तर लपण्यासाठी गाडी उभीची जागा काय गाडी झाली, त्या सापाने लवकर कॅचअप गाडीची जागा कॅचअप केलेली आहे उभ घेण्यासाठी. तर असे काही साप आढळले किंवा काही आढळलं तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि मुळात म्हणजे सर्पदंश टाळा. मित्रांनो, सर्वांची भयभीत आता दूर झालेली आहे. तर बघू शकतात आपण सावळीमध्ये आपला
विशाल भाऊ आहे रे.
विशाल भाऊ आयरे, मसूद बाबा बिबा सगळे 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 हे पण फोन करतय.
मसूद, बाबा.
हा, हे काय मोसीमबाईची, मोसीमबाई त्यांना पण घेतले. आणि हे आमचे वायरमॅन शरद कवडे, त्यांच्या इथं पकडला होता कवडा साप. आणि कवड्यामध्ये आणि या सापामध्ये थोडा डिफरंट आहे. तो ब्राऊन कलरमध्ये असतो आणि हा ब्लॅक.
ते सारखाच आहे, फक्त एवढंच तो बिनविषारी आणि विषारी.
हा हा, थोडक्यात मोठा अनर्थ टळून गेलेला आहे.
पेटर स्वतः.
पीटर असल्यामुळं बरं झालं.
उद्या त्याला लोडला झालो बा.
ये यांची इस्तीच दुकान आहे निमगाव बायपास.
ए अरे, माहिती आहे.
नाही केलं माहिती. बदल करकट.
तर मित्रांनो, असे काही सापडले तर जरूर फोन करा. आणि थोडंसं एक फोन केल्यानंतर आहे ना सगळं.